केंद्र शासनानं राज्यातील जेएनपीए बंदर पागोटे ते चौक दरम्यान सहा पदरी प्रवेश नियंत्रित ग्रीनफील्ड द्रुतगती राष्ट्रीय महामार्ग बांधायला मंजुरी दिली आहे. हा प्रकल्प बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा बीओटी तत्वावरती हा प्रकल्प विकसित केला जाणार आहे आणि त्यासाठी एकूण चार हजार पाचशे पॉईंट बासष्ट कोटी रुपये भांडवली खर्च आहे. पंतप्रधान गतशक्ती राष्ट्रीय मास्टर प्लॅन तत्वाअंतर्गत भारतातल्या प्रमुख आणि लहान बंदरांशी जोडणाऱ्या रस्त्यांच्या पायाभूत सुविधांचा विकास हा एकात्मिक पायाभूत सुविधा नियोजनाच्या प्रमुख प्राधान्य क्षेत्रांपैकी एक आहे. जेएनपीए बंदरातील कंटेनरचं वाढतं प्रमाण आणि नवी मुंबई विमानतळाचा विकास ह्या गोष्टी लक्षात घेता या प्रदेशातील राष्ट्रीय महामार्ग कनेक्टिव्हिटी म्हणजेच दळणवळण वाढण्याची गरज आहे. त्यामुळे हा मार्ग बांधण्याची संकल्पना समोर आली आहे. पण हा ग्रीनफील्ड राष्ट्रीय महामार्ग आता समस्यांच्या गर्तेमध्ये सापडला आहे. राष्ट्रीय रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील चिरनेर आणि कळंबुसरे गावातनं हा ग्रीनफील्ड महामार्ग जाणार आहे. चिरनेर आणि कळंबुसरे मधल्या शेतकऱ्यांनी मात्र या महामार्गाच्या सर्वेला विरोध केलाय.
कलेक्टर साहेबांचे डोळे वरती आले, चेंज झाले प्रश्न. अजून काय सांगू तुम्हाला? अजून तीन चार तीन चार अरेंजमेंट टाकू तुम्ही.
एकदा तुम्ही ऐका, मीटिंग लावून घ्या. तुम्ही बोलता ते ब- मोजणी करून घेता ते बरोबर नाही.